ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. शिवाजी महाराज की जय. देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी करता निवडलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील 18व्या अध्यायातली असून तिचा नंबर बरोबर 100 असा आहे. देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. ओवीचा अर्थ असा आहे की एकदा देहधारणा झाली म्हणजे त्याला मृत्यू निश्चित आहे. रचेल ते खसेल, दिसेल ते नाशेल, या नियमाप्रमाणे मृत्यू पुढं कोणाचीही काहीही अपिली नाही. नव्हे नव्हे, नो चॅलेंज. मग आता ते मरण मरावंच लागतं, म्हणून त्या मरणाची अगोदर जर आपण तयारी केली की ते मरण आपलं चांगलं व्हाव, महाराजाच्या नियमाप्रमाणे की याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, या नियमाप्रमाणे जर आपण त्याची तयारी जर केली तर मात्र निश्चितच आपल्याला त्याच्यापासून चांगल्या प्रकारची फलप्राप्ती होऊ शकते. कारण जो मरणाला भीतो तो स्वहिताला जागतो. बरेचसे असे काही होऊन गेले की त्यांनी मरण टाळण्याचा प्रयत्न केला, परंतु ते टळू शकले नाही. देहाचिया गावा आलिया म्हणजे त्याला मृत्यू निश्चितच आहे आणि ते मरण आपलं चांगलं व्हायला पाहिजे, हे आपण कसोशीनं प्रयत्न करायला पाहिजे. कारण जन्म मरण ही एक या शरीराला अवस्था आहे आणि या मरण अवस्थेमध्ये शरीर गेलं असताना कदाचित शरीर बदलण्याची दाट शक्यता आहे. नाकारता येणार नाही शरीर बदलण्याचं. माऊली म्हणतात की मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे. म्हणून शरीर बदलण्याची दाट शक्यता आहे. नव्हे नव्हे या क्रियेमध्ये, या जन्म मृत्यूच्या क्रियेमध्ये ब्रह्मरूप सुद्धा होता येतं. म्हणून ते मरण आपलं चांगलं व्हाव. मरण माझे मरून गेले मी तव झालो अमर, या नियमाप्रमाणे जर त्या मरणाकरता आपण जर जागरूक झालो तर मात्र निश्चित आपल्याला त्या मरणापासून फायदा होणार.
आता ते मरणच मरणच लागतं. त्या मरणाराचे प्रकार पहा, मरणाचे किती प्रकार आहे. मरणाचे प्रकार शास्त्रानं 4 प्रकार सांगितलेले. पामराचे मरण, बद्धाचे मरण, मुमुक्षूचे मरण आणि मुक्ताचे मरण, असे 4 प्रकारचे मरण आहे. बद्धाचे मरण, मुक्ताचे मरण, मुमुक्षूचे मरण, पामराचे मरण. पहिलं पामराचं मरण पहा कसं मरतं ते. पामर या शब्दातच त्याच्या नावाची व्याख्या आहे की सगळ्या स्वैर विषयानं बरबटलेलं, स्त्री, पुत्र, धन, दारा, ऐश्वर्य. बरेचसे असे काही माणसं आहे की पुत्र, पत्नी, सहोदर हे सगळं ऐश्वर्य याच हाच एक प्रकारचा मोक्ष समजून चालणारे असे ते पामर, पामरच ते. आणि हे सगळ्या विषयानं बरबटीला असल्यामुळं काय होतं, यांचं मरण पहा कसं आहे की सर्व इंद्रिया लाकूड पडे, स्मृती भ्रमा माझे बुडे, मन होय वेडे कोंडे प्राण. मराव तर लागतच, पण मरणाच्या वेळेमध्ये कोणती काही या पामराला जागृती नसते. त्यामध्ये कसं आहे पहा, या मरणावस्थेमध्ये मी मगाशी बोललो की कदाचित शरीर बदलण्याची शक्यता होऊ शकते, नाकारताच येणार नाही. या बद्ध पामरामध्ये ह्या ज्या सगळ्या गोष्टी पडून असल्यामुळं ह्या गोष्टीमध्येच त्याचं लक्ष असतं. एक तुम्हाला मी आपल्याला एक उदाहरण याच्यावर समजायसारखं सांगू, पाहू आणि नंतर पुढे जाऊ. या शरीराला एक स्वप्न अवस्था आहे. ज्याप्रमाणे मृत्यूच्या टायमाला अथवा शरीराते सांडी तरी इंद्रियाची तांडी हे आपणा पये सवे जोडी घेऊन जाय. मनःषष्ठ इंद्रिया ने धनंजया देह राजोने देहा पासोनी गेला. ज्यावेळेस ही मरणाची क्रिया सुरू होती त्यावेळेस या जीवाबरोबर या शरीराची इंद्रियाची तांडी चालती पहा. आपल्याला एक लक्षात येईल असं उदाहरण सांगतो. स्वप्न अवस्था आहे या शरीराला, मरणही अवस्था आहे. स्वप्नावस्थेमध्ये शरीर हे निचेष्टित असतं पहा. निचेष्टित नाही, नवे नवे स्वप्न हे सुषुप्तीमध्ये जसं शरीर निचेष्टितच आहे आणि त्या अवस्थेमध्ये स्वप्न अवस्था तयार होती. वास्तविक शरीर हे बिलकुल निचेष्टित असतं, काहीही कळत नाही. अहो दरवाजे लावून झोपणं लागतं, नाही तर कुत्रे पीठ खाते अशी ती अवस्था आहे. आणि अशा अवस्थेमध्ये स्वप्नावस्था तयार होती आणि त्या स्वप्नामध्ये सर्व इंद्रिय, मन, बुद्धी, चित्त सर्वचे सर्व असे टवटव इंद्रिय, मी इथे गेलो, मी तिथे गेलो, मी हे केलं, बापा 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 बापा, काय त्या स्वप्नाचे, स्वप्नीचे चेईले जाईल रया. त्या स्वप्नामध्ये जे मनमांडे चालते तद्वतच मृत्यूच्या समयी सुद्धा ते मनमांडे कायम असते. आणि म्हणूनच माऊली म्हणतात की मरणी जया जे आठवे. आता तुम्ही म्हणता स्वप्नामध्ये इंद्रिय तर काही काम करणार नाही. 15व्या अध्यायामध्ये माऊली एक ओवी घालतं, स्वप्नी प्रिया पुढे तरुणांगी, निदेली चेवऊनी वेगी, आलिंगले विना आलिंगी सकामू करी. पहा आता इंद्रिय आहे का नाही त्या ठिकाणी, तर जागरूक आहे का नाही सगळी इंद्रिय. म्हणून अथवा शरीराते सांडी, तरी इंद्रियाची तांडी, हे आपणा पये सवे जोडी घेऊन जाय. स्वप्नातून फक्त हे जागृतीमध्ये येता येत आहे, कारण शरीरामध्ये फक्त प्राण श्वास चालू असतो म्हणून, नाही तर काय मृत अवस्था काय आणि सुषुप्ती अवस्था काय सारखीच. तद्वतच मरण अवस्थामध्ये एकदा मनुष्य गेला म्हणजे तो फिरून या शरीरामध्ये त्याला येता येत नाही, कारण याच्यामध्ये मग प्राण नसतो. असं ते पामराचं मरण, सर्व इंद्रिया लाकूड पडे, स्मृती भ्रमा माझी बुडे, मन होय वेडे कोंडे प्राण, मरावंच लागतं. आता दुसरं मरण आहे बा बद्धाचं मरण. बद्ध, बद्ध या ना त्याचे नावातच त्याची व्याख्या समजलेली आहे की तो बुद्धिहीन, कशाचीही कोणतीही जाण नाही. अहो बद्धाचं लक्षण इथलं शून्य आकारावर आहे की बिलकुल कशाचीही कोणतीही गोष्ट नाही. त्याला आपल्या उघड्या भाषेत म्हणता येईल की सांगकाम्या, कोणतं करायचं कोणतं काय करायचं काहीही कल्पना नसते. आणि त्याचं मरण तर एवढं विचित्र दाखवलं की बापा बापा एका एका रोमाच्या मरायच्या वेळेला त्याच्या एका एका रोमाच्या ठाई शतविंचूच्या वेदना पाही, तेव्हा काहीच आठवत नाही. मराव तर लागतच, कारण मृत्यू हा अटळ आहे. तसं तिसरं मरण मुमुक्षूच, त्याचं थोडसं बरं, कारण वाटचालीचं म्हणता येईल त्याला. मुमुक्षू म्हणजे जिज्ञासू, थोडं बरं वाटचालीचं, काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, अशा प्रकारचं त्याची जिज्ञासा जर ज्ञान व्हावं अशी असेल तर मात्र निश्चितच त्याला वाटचालीचा असल्यामुळं मरणी जया जे आठवे तो त्याची गती ते.